जगद्गुरु जगद्वंदनीय वैराग्यमूर्ती देहूचे श्रीमंत साधू तुकोबाराय यांचा आहे. अभंग चार चरणाचा आहे. अभंगाच्या चारही चरणातून जगद्गुरु तुकोबाराय प्रत्येक चरणातून एक वेगळा असा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवतात. पहिल्या चरणात सांगतात भक्त कसे असावे. भक्ताची असणारी जी बाह्य लक्षण आहे ती पहिल्या चरणातून. भक्त ऐसे जाणा कसे असावेत, जे देही उदास, जे देहावर उदास भक्त ऐसे जाणा. दुसरं लक्षण सांगतात जे आंतरिक आहे, गेले आशापाश निवारोनी, त्यांना कुठल्याही पद्धतीचे आशापाश बाधत नाही. पुढचं जे लक्षण आहे तेही आंतरिक आहे. विषय तो त्यांचा झाला नारायण. जे देहावर उदास आहेत, ज्यांना कुठल्याही प्रकारचे आशापाश बाधत नाही, अशा असणाऱ्या भक्तांचा विषय तरी काय असेल? विषय तो त्यांचा झाला नारायण, न आवडे जनधन माता पिता. ज्यांचा विषयच नारायण झालाय अशा असणाऱ्या भक्तांना आई वडील आवडत नाही, जन आवडत नाही, धन आवडत नाही. तुकोबाराय अशा असणाऱ्या भक्तांची सहायता कोण करतं मग? तर महाराज सांगतात, जो भगवंताचा निस्सीम भक्त आहे, जो देहावर उदास आहे, ज्याला कुठल्याही प्रकारची आशापाश बाधत नाही, ज्याचा विषयच नारायण झालेला आहे, अशा असणाऱ्या भक्तावर माझा भगवंत संकटच येऊ देत नाही, किंवा ते संकट येण्याच्या अगोदर निवारण्यासाठी तो त्या ठिकाणी हजर असतो, सशस्त्र शस्त्र हातात घेऊन. निर्वाणी गोविंद, प्रसंग कसाही असला, निर्वाणीचा जरी असला तरी सुद्धा निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडोने दी. त्या भक्तावर माझा भगवंत कुठल्याही पद्धतीचं संकट येऊ देत नाही. आलं तरी भक्तापर्यंत येण्याच्या अगोदर त्या संकटाचं तो निवारण करत असतो. मग समजा भगवंत अशा पद्धतीनं मदत करत असतील तुकोबाराय, तर आम्हालाही तशी भक्ती करायची, मग जमेल का? महाराज म्हणतात सगळ्यांनाच तशी भक्ती जमेल असं नाही, पण आपण प्रयत्न मात्र करू शकतो. त्यांच्याकडे बघून ते कसे वागतात, कसे चालतात, कसे बोलतात, समाजात कसे राहतात, परमार्थ कशा पद्धतीनं करतात, असं पाहून आपण त्यांचं अनुकरण मात्र करू शकतो. समजा अनुकरणही करणं शक्य नाही झालं तर किमान त्यांना सहायता करू शकतो. समजा त्यांच्यासारखी भक्ती आपल्याला नाही करता आली तर आपण त्यांची मदत करू शकतो. काही मदत लागली तर आम्हाला सांगा म्हणून आपण म्हणू शकतो. पण समजा जे भागी आहेत, ज्यांचा पुण्याचा साठा अपूर्ण आहे, असे असणारे मात्र जे जी काही चांगली कामे करायला निघालेली माणसं आहेत या जगामध्ये, जे जे भगवंताचे भक्त असतील या जगामध्ये, त्यांना सहायता तर करतच नाही, पण विरोध मात्र करतात. तुकोबाराय सांगतात, समजा अशा भक्तांना, अशा लोकांना जे धार्मिक कार्य करताय त्यांना तुम्हाला साथ नाही देता आली तर नका देऊ, पण विरोध मात्र करू नका. समजा तुकोबाराय, आम्ही विरोध करणारी माणसं पाहिली, मग त्यांचं काय होतं? तुकोबाराय सांगतात, पहिली गोष्ट तुमच्यासाठी सांगतो, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, जे होतात त्यांच्यासाठी. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, आता जे विरोध करतात त्यांच्यासाठी. घातली या भय नरका जाणे, जे विरोध करतील, जे चांगल्या कामाला सहायताही करत नाही, स्वतःही करत नाही, दुसऱ्याला करू देत नाही, घातली या भय नरका जाणे, स्वतःच्या हाताने नरकाचे दरवाजे स्वतःकरता उघडतात. पण हे कुठल्या भक्ताला लागू पडतं? विषय तो त्यांचा झाला नारायण, न आवडे जनधन माता पिता. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा सरळ भावार्थ तुमच्या समोर मांडलेला आहे. सेवेकडे वळण्यापूर्वी संप्रदायाच्या नियमानुसार साधू संत आणि पांडुरंगांना नमन. हरी. समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगन निहित पाणिं मंडनं मंडनाना तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सधय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू
आत्या कोणी आत्या आत्या कोणी?
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू. पांडुरंगा करू.